रामकृष्ण हरी. आता सध्या शाकंभरी नवरात्र चालू आहे आणि या नवरात्रामध्ये फक्त भाज्या खातात आणि आपण या भाज्यापासून काही पदार्थ बनवूया उपवासाचे. तर आता आपण पालकाची भाजी तोडून घेऊया. भाजी तोडून झाली. भाजी धुवून आणि चिरून घेतली. कोथिंबीर पण धुवून आणि चिरून घेतली. थोड्या मिरच्या घेतल्या. आता फोडणीसाठी तूप घेतलेलं आहे. आता फोडणीमध्ये जिरे टाकूया, मिरची घेऊया, शेंगदाणे आणि मिरच्या परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकू, कोथिंबीर टाकू, पालक टाकूया. चांगला परतून घेऊया. भाजी परतून झालेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकूया. एक वाटी भगर असेल तर तीन ग्लास पाणी टाकावं आणि जर अर्धी वाटी असेल तर दीड ग्लास टाकावं. तर आपण दीड ग्लास पाणी टाकणार आहोत. उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया आणि तोपर्यंत भगर धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेऊया. उकळी आलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये भगर टाकून देऊया. हलवून घेऊया आणि पाच मिनिटं शिजण्यासाठी झाकून ठेवूया. मग भगर तयार होईल. गॅस थोडा कमी करा. एकदा चांगलं हलवून घेऊया म्हणजे भगर खाली लागणार नाही. आपली उपवासाची वरई तयार आहे आणि आता आपण देवाला नैवेद्य देऊया. चला आता आपण देवाला नैवेद्य देऊया. चला आता आपण देवाला नैवेद्य देऊया. उपवासाची भगर एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट झालेली आहे.